इंडिया तायक्वांदो अंतर्गत महिलांसाठी तसंच मुलींसाठी भारत सरकारद्वारा नागपूर इथं 30 जुलै 2025 ते 2 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित खेलो इंडिया खेलो अस्मिता तायक्वांदो लीग 2025-26 स्पर्धेत आयडियल तायक्वांदो अकॅडमी इगतपुरी येथील विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. वजन गट 26 ते 29मध्ये गुंजन विशाल जगताप गोल्ड मेडल पुमसे, गुंजन विशाल जगताप सिल्वर मेडल क्युरोगी. वजन गट 35 ते 38मध्ये तृप्ती खंडू लहाने सिल्वर मेडल क्युरोगी. वजन गट 26 ते 29मध्ये क्षितिजा रवींद्र जोगदंड ब्रॉन्झ मेडल क्युरोगी. वजन गट 51 ते 55मध्ये रुचिका अशोक जगताप ब्रॉन्झ मेडल क्युरोगी. या स्पर्धेसाठी नाशिक विभागामध्ये 23 जिल्ह्यांचा समावेश होता. यामध्ये त्यांनी उत्कृष्ट प्रकारे कामगिरी करत यश मिळवलं, तसेच इगतपुरीचं नाव नाशिक जिल्ह्यामध्ये उंचावलं. या स्पर्धेसाठी त्यांना मुख्य प्रशिक्षक म्हणून विशाल विजय जगताप तथा प्रशिक्षक खंडू भगीरथ लहाने आणि सहप्रशिक्षक कार्तिक विशाल जगताप, मीना विशाल जगताप, मानवशंकर तोकडे यांच्याकडून प्रशिक्षण लाभलं. तसंच पंच म्हणून सुबोध विशाल जगताप यांनी कार्यभार पाहिला. सर्व खेळाडू विद्यार्थिनींना त्यांच्या पुढील भविष्याच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. सुमित बोधक, news 7 Marathi, Igatpuri.